नमस्कार, लोक महाराष्ट्र बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझा. पहा पुढील बातम्या.
रुपये जे ते शिंदे गटाच्या उमेदवारांना देण्यात आलेले आहेत.
अरे, ते त्याच्यातून बाहेरच निघत नाही. तोच विषय रोज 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 रोज. मला वाटतं लोक कंटाळले त्यांना. लाडक्या बहीण, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, ही योजना एवढी यशस्वी झाली की 2.5 कोटी महिलांपर्यंत, भगिनींपर्यंत ही योजना पोहोचली. मला वाटतं याच्या अगोदर कुठलंही सरकार नसेल की एवढा रोबस्ट पद्धतीने ही योजना कोणी पोचवली असेल. आणि मला वाटतं बहिणी ज्या आहेत, आता त्यांनी ठरवलेलं आहे की ज्या सरकारने आपल्यासाठी या योजना आणल्या त्या सरकारच्या मागे खंबीरपणे उभं राहायला पाहिजे. तोच उत्साह जो आहे तो मला इथे या सभेमध्ये देखील दिसला, तोच उत्साह बाकी महाराष्ट्रामध्ये गेल्यावरती देखील मला दिसतो. आणि मला पूर्ण विश्वास आहे, लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या 100% महायुतीच्या सर्वच्या सर्व उमेदवारांना जे आहे हे मतदान करून मोठ्या मताधिक्याने
आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझा. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.